शाखा महाड पोलादपूरची दोन हजार पंचवीसची दिनदर्शिका या ठिकाणी
मुंबईत कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका महाड पोलादपूरच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संघाचे सरचिटणीस कृष्णाजी वणी साहेब, सहसचिव Madhav Kamble, संजय उमासरे, रवींद्र कुडतडकर, त्याचसोबत संघाचे माजी सहसचिव गणेश मौले, शाखेचे माजी अध्यक्ष अनंत गवळकर साहेब हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे कलगीतुरा उन्नती मंडळाचे अध्यक्ष श्री तांबे साहेब, शाखेचे अध्यक्ष सत्यवान यादव, युवा खजिनदार विजय भोस्तेकर, युवक मंडळाचे महाड पोलादपूरचे अध्यक्ष ॲड विशाल गोलांबडे, महिला अध्यक्षा सौ दीपिका मौले यांचा यावेळी यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शाखेच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात. विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर, त्याचप्रमाणे समाज बांधवांना शक्यतो मदत यावेळी करण्यात येते. यावेळी सरचिटणीस समीर रेवाळे साहेब यांनी सर्वांचे आभार मानले आणि ह्या उपक्रमाचे सूत्रसंचालन उपाध्यक्ष शेखर कांदळेकर यांनी केले. यावेळी प्रचारक सचिन देवळे आणि त्यांची संपूर्ण टीम यावेळी उपस्थित होती. एक सर्वांग सुंदर कार्यक्रम यावेळी पार पडला. शाखेचं कॅलेंडर आणि शाखेचं कामकाज घरोघरी पोहोचावं म्हणून हा उपक्रम गेली सतरा वर्ष शाखेच्या वतीने आयोजित करण्यात येतो. शेवटी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. संघाचे सगळे पदाधिकारी माऊलीकडून.
या कॅलेंडरसाठी ज्यांनी मेहनत घेतली ते सचिन देवळे यांचा देखील आपण या ठिकाणी.
वणे साहेब म्हटल्याप्रमाणे आम्ही नेहमीच म्हणतो, आता याच्यात देखील सगळ्या कुणबी बांधवांच्या जाहिराती आहेत, परंतु प्रश्न असा आहे की ज्या पक्षाचं काम करतायत मग आपल्या.